नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. स्वामींच्या हातावरील काळ चक्राला स्पर्श कर आणि चमत्कार बघ. स्वामी कृपेने ह्याच आठवड्यात आनंदाची बातमी मिळेल. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य वाचलं आणि ऐकलं तर ही स्वामी समर्थांची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. श्री दत्तगुरूंचा अवतार मानण्यात येणाऱ्या स्वामी समर्थांचे अनेक भक्त आहेत. कर्म करत राहायचे, त्यांचे फळ कधी ना कधी तरी मिळतेच. ते मानत स्वामींची भक्ती करण्यात लीन होणारे भक्त नेहमीच संकटातून तारतात असा विश्वास भक्तांना आहे. स्वामी भक्त हो, स्वामी कुणाचा आधार तर कुणाचा सर्वस्व आहे असे माझे मात्र स्वामी मात्र माझ्यासाठी आहे सारे विश्व आहेत. माझे स्वामी माझ्यासाठी मात्र सारे विश्व आहेत. स्वामी भक्त हो, जेव्हा आपण आपल्या स्वामींना आपला विश्व मानतो, आपलं जग मानतो, तेव्हा आपल्याला कशाचीही कमी पडणार नाही. आपल्याला सदैव सुख आणि समाधानच लागणार आहे. कारण जेव्हा आपल्या या ब्रह्मांड नायकावर हक्क असतो तेव्हा आपल्याला कधीही कुणाचेही पाय धरण्याची गरज भासणार नाही. त्यामुळे सतत स्वामींच्या सानिध्यात राहण्याचा प्रयत्न करा, स्वामींचे नाव जपण्याचा प्रयत्न करा. मग बघा, स्वामी देखील तुम्हाला सदैव जपतील आणि तुमच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे राहतील. जर तुम्हालाही स्वामींवर असाच विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका, कारण स्वामी संदेश हा केवळ संदेश नसून एक प्रकारचा आदेश आहे जो स्वामींनी आपल्यापर्यंत अशा पद्धतीने पाठवला आहे. कारण स्वामी प्रत्यक्ष येऊन तर आपल्याला भेटणार नाहीत. आपल्याला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून स्वामी काहीतरी सांगत असतात. फक्त ते ऐकण्याचा प्रयत्न करावा, ते जतन करण्याचा प्रयत्न करावा आणि तशा पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करावा. नक्कीच स्वामी महाराज आपल्यासोबत कायमच राहतील. तर स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश मला ऐकावासा वाटत असेल तर एक छोटंसं काम करा. तुमच्यासमोर स्वामी दिसत आहेत आणि स्वामींच्या तळहातावर एक चक्रही दिसत आहे. ते चक्र कालचक्र आहे, जो काळ आपल्यालाही सुखही दाखवतो आणि दुःखही दाखवतो. असे हे कालचक्र, या कालचक्र तुम्हाला स्पर्श करायचा आहे आणि आजचा स्वामी संदेश ऐकून घ्यायचा आहे. स्वामी भक्त हो, तुम्ही या चक्राला स्पर्श केला असेल अशी मी आशा करतो आणि आजचा संदेशही सांगतो. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, अरे गायीच्या काशीमध्ये राहूनही गोचिड असे जसे गायीचे दूध न पिता गायीचे फक्त रक्तच पित असतात, तसेच ज्ञानी लोकांच्या सानिध्यात राहूनही मूर्ख लोक ज्ञानग्रहण न करता त्यांच्यातील वाईटच बघतात, हे शोधत असतात. त्यामुळे तुझ्या आजूबाजूला असे काही लोक वावरत असतील जे फक्त तुझ्यात वाईटच काय आहे ते शोधण्याचा प्रयत्न करत असतात, मात्र तुझ्यामध्ये काय चांगलं आहे ते सगळं तू बघण्याचा प्रयत्न नाही. अशा लोकांना तू कधीही सिद्ध करायला जाऊ नकोस. फक्त तुझ्याशी प्रामाणिक राहा. माझ्या अरे एक दोन बोलण्यातून तुला समजायला हवं की तुला टाळतंय समोरच्याकडून तेव्हा तू प्रतिसाद येऊ लागतो तेव्हाच तू त्या नात्यामधून थोडं अंतर ठेवायला शिकायला हवं. आणि तरीही तुला हे समजत असून जर प्रयत्न करत असेल की त्या व्यक्तीसोबत वेळ घालवण्याचा किंवा त्या व्यक्तीला स्वतःची जाणीव करून देण्याचा, तर तुझ्यासारखा मूर्ख तूच. कारण अशा वेळेस ते सिद्ध होतं की तुझा स्वाभिमान फारच स्वस्त आहे आणि नात्यांमध्ये मैत्रीमध्ये झुकणं नेहमीच नम्रतेचे.
लक्ष मानलं जातं, पण जिथे तुझा आत्मसन्मान गमवावा लागत असेल, स्वाभिमान सोडावा लागत असेल तर ते नाटक काहीही कामाचं नाही. अरे सांगावं त्याला जो कोणाला सांगणार नाही, मागं त्यांच्याकडे जो स्वखुशीने देईल आणि आवरून तेच घ्यावं जे मिळावं आहे नशिबाने आणि नाते जोडावे त्यांच्याशी जे निभावत आहेत स्वार्थी मनाने. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, कोणी तुझ्या हातून कुठलीही वस्तू, कुठलीही गोष्ट सहज हिसकावून घेऊ शकतो, चोरूनही घेऊ शकतो किंवा मागूनही घेऊ शकतो, पण तुझ्या प्रार्थनेतून मात्र कोणीही काहीही घेऊ शकत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त भर तुला प्रार्थना द्यायचा आहे. आमच्यासमोर जे दोन्ही हात जोडलेले हृदयापासून आम्हाला हाक मारत आहेत, नक्कीच तुझी प्रार्थना मान्य करू आणि तुझ्या प्रार्थनेवर मात्र फक्त विश्वास अधिकार असणार आहे आणि तुझी प्रार्थना पाहून तुला योग्य ते न्याय देण्याचं काम आहे आम्हीच करणार आहे. म्हणून तुला सांगतोय, जिंकण्याआधी विजय, हरण्याआधी पराजय ठरवून मोकळा होऊ नकोस. परिस्थिती कधीही बदलू शकते, म्हणून सुखात उसळू नकोस आणि दुःखात कोसळू नकोस. सुखात उसळू नकोस, दुःखात कोसळू नकोस. अरे इथे हट्ट, राग, चूक, लालच, अपमान अगदी घोरण्याचा सवयीप्रमाणे दुसऱ्यांची असली तरी त्रास होतो, पण स्वतःची जर असेल तर साध त्या जाणीवही होत नाही. या कलियुगातील लोकांची फार कमालीची आहे. कलियुगातील देवाची मूर्ती विकत घेताना रुपयांचा भाव करतात आणि तीच मूर्ती घरात आणली, तिला देवपण दिलं की त्या देवाकडे कोटी कोटी मागतात. अंधार असतो मनात खरा, मनात खरा अंधार असतो मनात, किंवा दिवा जळतो फक्त देवाऱ्यात, दिवा होतो फक्त देवाऱ्यात. अरे ज्या व्यक्तीच्या मनात अंधार असेल तर त्यांनी आमच्या देवाऱ्यात कितीही दिवे प्रज्वलित केले तरीही काही उपयोग नाही. म्हणून तुला सांगतोय, तुझ्या मनामध्ये भक्तीचा प्रकाश निर्माण कर आणि जेव्हा तुझ्या मनामध्ये भक्तीचा प्रकाश निर्माण होतो तेव्हा खऱ्या अर्थाने आम्ही पूर्णपणे तुझे होऊन जातो. जीवन जगताना एक नियम कायम लक्षात ठेव, सरळ बोल, खरं बोल आणि तोंडावर स्पष्ट बोल. जे तुझे असतील ते थांबतील आणि कामापुरते जे असतील ते निघूनही जातील. सेवेच्या योग्यतेने असतात ना तुझ्या कामाचे असतात ना त्या सेवेच्या योग्यतेचे असतात. गरजेपुरती नाती ही आयुष्यभर टिकणारी नसतात. नाती अशी जोड जी तुला सुखात नाही तर दुःखातही खंबीरपणे तुझ्या पाठीशी उभे राहतील. आणि आम्ही तर आहोतच ना तुझ्या आजूबाजूला, सतत तुझ्या मागे पुढे. अरे आमच्या भक्तासाठी आम्ही सदैव त्यांच्यासोबत वावरत असतो. आमच्या भक्तांना आम्ही कधीही त्रास होऊ देत नाही. अरे आम्हीच आहोत तुझे गुरु, आमच्यापासून तुझं अस्तित्व सुरू. आमच्याशी जोडला आहे जातो तेव्हा तुझी परीक्षा होत असते. पण काही लोक याला दुःख समजतात तर काही लोक दुःख नाही आमची कृपा समजतात. ते म्हणतात की दुःखच देत जास्त समजतो म्हणून वाटायला येतं, अगदी आनंदाने स्वीकारही करतात. तूही तसेच कर. तुझ्या वाट्याला सुख आलं तरीही दुःख आलं तरीही सेवेला अंतर देऊ नकोस, नाम घ्यायला विसरू नकोस. बघ, आम्ही तुला सदैव एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आमच्या स्वामी संदेशमध्ये अनमोल असे आपल्याला स्वामींनी सांगितलं आहे.
की आपल्या आजूबाजूला भरपूर लोक असतात, परंतु खऱ्या अर्थाने आपलं कोण परकं कोण वाईट वेळ येते तेव्हा समजतं. आपण प्रत्येक म्हणतो की माझ्या आयुष्यामध्ये कधीही वाईट वेळ यायला नको, पण कदाचित वाईट वेळ यासाठी येते आपली कोण आणि परकी कोण आपल्याला समजावं आणि मग त्यावेळेस मात्र आपल्याला फार दुःख होतं. कारण ज्या लोकांना आपण आपलं समजतो त्याच लोकांची आपल्या दगा दिलेला असतो. दगा मिळायला दुःख सोसण्यापेक्षा जर आपणच सुरुवातीपासून आपल्या स्वामींना आपल्या सर्वस्व मानलं तर कदाचित वेळ आपल्यावर येणार नाही. कारण स्वामी एकमेव अशी एक शक्ती आहे जी आपल्यासोबत कायमस्वरूपी राहते, सुखातही आणि दुःखातही. त्यामुळे स्वामींचे नाम घ्या. स्वामी नाम आपलं सर्व समाज स्वामी महाराज तुम्हाला कधीही अंतर येणार नाहीत. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश समर्थ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचा बेल बटन दाबायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.